Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झटपट होणारे पोह्याचे पापड बनवणार आहे. आपण बिलकुल तेलाचा वापर न करता खुसखुशीत असे खमंग पापड हे होतात आणि करायला फार कमी वेळ लागतो आणि कमी साहित्यात होतात. झटपट असे हे पोह्याचे पापड होतात. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 वाटी पोहे घेतलेले आहे. जे आपण कांदा पोहे बनवण्यासाठी पोहे वापरतो तेच पोहे आहेत. पोहे छान आता आपण गॅसवर ठेवून गरम करून घ्यायचे, हलवत राहायचं आणि 5 मिनटं छान प्रकारे हे पोहे कुरकुरीत असे भाजले गेले पाहिजे. म्हणजे छान प्रकारे ते भाजले की त्याची छान आपल्याला मिक्सरला पावडर करायची आहे. फक्त हे गरम झाले पाहिजे, म्हणजे गरम झाले की ह्याची छान प्रकारे पावडर तयार होते. पाहू शकताय 5 मिनिटांमध्ये आपले हे पोहे छान प्रकारे थोडेसे असे गोळा होतात. त्यावेळी समजून जायचं की हे पोहे आपले छान प्रकारे गरम झालेले आहे. गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे आपण थोडेसे 2 मिनटं हलवत राहायचे, म्हणजे ते खालून लागणार नाहीत आणि छान प्रकारे थंड करून घ्यायचे. पाहू शकता हाताला हे गरम लागत आहेत, म्हणजे हे छान प्रकारे सर्व आपले पोहे भाजलेले आहे. आता हे आपले पोहे 5 मिनिटांमध्ये छान प्रकारे थंड झालेले आहे. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पोहे काढणार आहे आणि छान प्रकारे त्याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. जितकी बारीक होईल तितकं छान प्रकारे बारीक वाटून त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. पाहू शकताय मिक्सरला छान प्रकारे त्याची पावडर झालेली आहे. आता आपण ते सर्व वाटलेली पावडर एका बाउलमध्ये काढून घ्यायची. सर्व अशा प्रकारे पोह्याची पावडर आपण तयार करून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहे आणि थोडं चवीनुसार त्याच्यामध्ये हाफ चमचा मीठ घालायचा आहे आणि अगदी पाव चमचा आपण त्याच्यामध्ये पापडखार घालणार आहे. पाव चमचापेक्षा पण कमी असा पापडखार घालायचा. पापडखारचे प्रमाण अगदी कमी घालायचं. पापडखार जर जास्ती झाला तर एक पापडला वेगळीच टेस्ट येते. अगदी मी इथं 2 वाटी पोह्यासाठी अगदी पाव चमच्यापेक्षा पण कमी असा हा पापडखार घातलेला आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये जिरेही घालू शकताय किंवा तीळ घालू शकताय. तुम्हाला हवं ते तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकताय, नाहीतर असे प्लेनही पापड छान होतात. छान प्रकारे आता आपण सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये आपण 2 वाटी पाणी घेणार आहे. जेवढा आपण पोहे घेतले तेवढं सेम 2 वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाणी एकदम छान उकळून घ्यायचं आणि गरम पाणीच आपण त्याच्यामध्ये पिठामध्ये घालायचं आहे. सर्व उकळून घेतलेलं पाणी त्याच्यामध्ये 2 वाटी पूर्णपणे घालायचं. पहिल्यांदा घातल्यानंतर थोडंसं मिश्रण सैलसर वाटेल, पण पूर्ण पोहे ऑब्झर्व करून घेतं पाणी आणि एकदम ड्राय होतं, त्यामुळे पूर्ण 2 वाटी पाणी तुम्ही त्याच्यामध्ये घाला. आणि वाटल्यास तर थोडंसं अजून हाफ वाटी पाणी गरम करून साईडला ठेवा. वाटलंच तर तुम्ही त्याच्यामध्ये मिश्रण जर कोरडं वाटलं तर पुन्हा घालता येईल. 2 वाटी सर्व पाणी घातलेलं आहे. छान प्रकारे चमच्याच्या सहाय्याने मी हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. पाहू शकताय लगेच पाणी असं पोहे ओढून घेतं. आता आपण झाकण ठेवून अगदी 10 मिनिटासाठी हे साईडला ठेवून द्यायचं. 10 मिनिटामध्ये छान प्रकारे हे आपलं भिजलं जातं पीठ आणि पीठ भिजल्यामुळं छान प्रकारे पापड होतात आणि हाताला गरमही नाही लागत. आता 10 मिनिटामध्ये आपलं हे सर्व मिश्रण थंड झालेलं आहे. पाणी पूर्णपणे पोह्याच्या त्या मिश्रणाने ओढून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व मळून घ्यायचं. छान प्रकारे पाणी लावून कोमट पाणी लावायचं आणि छान प्रकारे हे पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. जर जास्ती मिश्रण घट्ट वाटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं अजून 4-5 चमचे पाणी ॲड करा आणि छान प्रकारे हे मळून घ्या. थंड पाण्याचा जरी हात लावला तरी चालतो. छान प्रकारे पण एकसारखं असं पीठ मळून घ्या, जेणेकरून सर्व एक सारखं छान मळलं जाईल पीठ. अगदी छान प्रकारे हे पोह्याचे पापड होतात. साहित्यही कमी, घरच्या घरीच अवेलेबल असल्यापासून अगदी झटपट हे पापड तयार होतात. 5 मिनटं छान प्रकारे मी हे मळून घेतलेलं आहे. आता आपण हव्या त्या साईजमध्ये गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जसं पापड किती छोटा मोठा हवे त्या साईजनुसार तुम्ही हे जे गोळे बनवून घ्या आणि सॉफ्टच पीठ करायचं. पाहू शकता अशा प्रकारे छान सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण बटर पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावरती तो गोळा घातलेला आहे. वरून बटर पेपर घ्यायचा आणि दुसरा बटर पेपर वरून ठेवायचा आणि प्लेटच्या साहाय्याने आपण हे झटपट असे पापड बनवणार आहे. लाटण्याची गरज नाही पडत, पटकन हे स्प्रेड होतात. एक प्लेट घ्यायची, छान प्रकारे असं प्रेस करायची आणि छान प्रकारे पातळसर असा हा पापड जितका होईल तितका पातळसर हा पापड करून घ्यायचा. पाहू शकताय अगदी छान प्रकारे हा पापड झालेला आहे. असाच बटर पेपर आपण एका प्लॅस्टिकवर उलटा करायचा आणि हळूवार असे हे सर्व पापड करून घ्यायचे. जर बटर पेपर नसेल तर तुम्ही प्लास्टिकच्या शीटवरही करू शकता, प्लास्टिकच्या कागदवरही अशा प्रकारे करू शकताय. लाटण्याची गरज नाही, पटकन होतात, तुटतही नाहीत. छान प्रकारे अगदी सॉफ्ट पीठ मळा म्हणजे छान प्रकारे हे पापड होतात. 2 दिवस मी हे कडकडीत उन्हामध्ये छान प्रकारे पापड वाळवून घेतलेले आहे. पाहू शकताय तळल्यानंतर अगदी छान प्रकारे हे पापड तेलामध्ये फुलले जातात आणि एकदम क्रिस्पी आणि खुसखुशीत होतात. रेसिपी झटपट होते, नक्की ट्राय करून बघा. Thank you.